ओम साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपण आपण पहिल्या गेमला सुरुवात. आल्या सगळ्या? वा वा वा. कोण राहिलं नाही ना? मळ्यात वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? कसं धरलं असं? दादा पायाकडे लक्ष दे. मी मुवमेंट केलं की रिदम पाहिजे, समजलं? तुम्ही असं धरलं ह्या पाय. ओके, दोन्ही दोन्ही पाय एकाच वेळ टाकायचे. ओके, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. त्या कडेच्या वहिनी जागा नाही, ती बिचारी इकडे आहे ना वहिनी, या की पुढं. हो तुम्ही तुम्ही दोन नंबर, चार नंबर, पाच नंबर. रेडी का? करू सुरुवात? रेडी? मळ्यात मळ्यात. हा, ह्या आउट झाले पण एक डाव भूताचा म्हणून चान्स आहे बाईला. समजलं? अशा पद्धतीनं खेळायचंय. हा हा हा, आलं लक्षात? करू सुरुवात. मळ्यात. I I I I I I. Sir Thomas की वहिनी या इथं उजव्या हाताला.
होते ना होते, मी तिथं होते.
पाय. आणि साहेब कुठं होते तेव्हा? ते घरी आहेत का? बरं सर का हळूहळू इकडे. आता एक एक जणीला घालूया वहिनी, तुमचा नंबर पहिला. ओके, ज्यांच्या बाजूला मी उभा राहील त्यांच्या नीट लक्ष द्या. रेडी? तळ्यात जमतंय की तुम्हाला? रेडी? तळ्यात जावा. हा, तुम्ही एक गेल्या त्याच बाजूने कडकडनं बक्षीस घेऊन जावा. वा वा वा. कस दिलं तुमचं नाव?
हा.
मला कसं माहिती?
आता सांगितलं ना.
लक्षात कसं राहिलं माझ्या? तुम्ही गेले म्हणून त्यांनी सांगितलं म्हणून मी इकडं आलो.
हा का?
हा, आता बघा बरं. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओय, ओय. कोण गेलं? तुम्ही जाओ बरं जवळ. हा, okay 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 okay. Sir इकडे. हळू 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 हळू. तुम्ही राहिला कुठे तो?
मोरेवाडी.
आणि हे बाकीचे साहेब कुठे राहतात?
मोरेवाडी.
अच्छा, दोघं ते एकाच ठिकाणी राहता हो का? बरं, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. आता हळू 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 एक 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 जण घालवायचं. वहिनी साडी बिडी भारी घातली. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार चारला.
चारला. साहेब काय करतात? डिले सगळं बंद ठेवा. हा, तुम्ही
टीचर टीचरच आहे.
टीचर आहेत तुम्ही? असले असते ते टीचर नाही, मी आज पहिल्यांदा बघितलं. ह्यांच्याकडे लक्ष ठेवा बरं. आता रेडी? मळ्यात
घेतली उडी.
काय घेतली? चकण्यासोबत घेतली का अशीच घेतली? लवकर घेतली बरं. यांनी लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात. आता नव्हती ना घ्यायची पण आता कशाला घेतली? मग घ्यायची तर उशिरा घेतली. आता इथून अशाच घेतली घेतली करत जावा. सर इकडं वहिनी. हा, हळू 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 हळू.
वहिनी, अ शिक्षक वहिनी घेतली वाले काय नाही तुम्हाला टाटा म्हणायचं राहिलं टाटा ते नाही हो, बिचारी नाराज झाली होती. हा वहिनी रेडी? तुमचा नंबर आहे आता. रेडी? तळ्यात. आता काय जी शिकाय ना उचलायला तुम्हाला. या असू द्या बिचारी गरीब आहे. या पुढं. चलो रेडी? तळ्यात. नाही बरं, नाही खोटं बोलताय बरं, त्यांचा हात थोडा चांगला दिसत नाही. इकडे सरका, आता मला धरू नका. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. गेले जावा कडे कडेला. या इकडे वहिनी. तुम्ही गेले का नाही?
नाही गेले.
नाही आता जाता. या या वहिनी. हा त्यांना घालवायचं, तुम्ही फक्त उड्या मारा. या सांगितलं त्यांना. रेडी? तळ्यात. जमतंय की तुम्हाला? बरोबर आहे की. तुमचं कधी लग्न झालं?
माझ्या लग्नाला चौदा वर्ष झाले.
आणि साहेबांच्या?
आमचं दोघांचं एकत्र झालं ना.
तुम्हाला कळतंय का विचारलं हो का? हा बरं ओके. काय प्रगती?
दोन मुलं एक मुलगी आहे.
ही प्रगती आहे. अहो प्रगती म्हणजे घर गाडी असतंय
सगळ्यात मोठी प्रगती ही आहे.
मुलं झाल्याची.
दोन बंगले आहेत, चार प्लॉट आहेत
बर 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 बर. आधीची प्रगती भारी होती त्यापेक्षा. मग दोन दोन मुलं,
आणि एक मुलगी
वा वा वा, मुलगी शिकली, प्रगती झाली. या आता ह्यांचा नंबर लावायचा बरं. आणि तुम्ही राहता कुठं म्हटले?
इथंच पोखरी रोडला.
इथं पोखरे रोड आहे का तिकडे आहे?
पोखरी रोडला.
ही हायस्कूलची शाळेची जागा आहे. रेडी? तळ्यात.
त्या गेल्या, त्या गेल्या.
त्या गेल्या तर तशा त्यांना जाऊ द्या की. हा त्या गेल्या, तुम्ही पण गेल्या का? जावा त्यांच्या माग माग. वा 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 बिचारे ना. वहिनी बाय, काळजी घ्या बरं.
गेल्या वर्षी दोन बक्षीस घेतले होते, या वर्षी चार घ्यायचे.
ज्योतिषाकडे बघून आले का?
नाही, मी ठरवून आले
किती बक्षीस घ्यायची?
चार घ्यायचे.
Home Minister घरी नाही भांडी घासायला. इकडे या, म्हणे चार बक्षीस न्यायची या वर्षी. रेडी? मळ्यात. मी ज्याच्या बाजूला उभं राहील त्याचा सत्यनारायण सत्यनारायण बी जागरण गोंधळ बी एका दिवशी होते. पुन्हा उशिरा आले तुम्ही. बरं चला रेडी? मळ्यात.
हे चिटिंग आहे, हे चिटिंग आहे.
आमची आजी म्हणली चालतंय काय होत नाही.
नाही चालत आता नाही.
हा रेडी? तळ्यात.
मी नाही ऐकलं.
कुणाचं वाटोळं केलंय आई बाई नऊ लग्न करून?
गोचळे यांचं, विष्णू गोचळे यांचं.
विष्णू गोचरे यांचं. अवघड आहे. बरं तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नसेल. हा चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा, ह्यांना घेऊन जावा. हे उगा ताप द्यायला लागले तुम्हाला.
तुम्ही मुद्दाम केलं,
ह्याच्या आधी जेवढे गेले ते का असेच गेले का?
माझ्याकडे बघून घातलं, माझ्याकडे बघून talyat Malyat म्हणलं, मी कन्फ्युज झाले म्हणून गेले.
हा का? इकडे सेंटरला उभा राहू, सगळ्यांना दिसल मध्ये. पहिली थोडा उस तरफ जाओ. थांब ना, मला सांगते ना ते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आज ज्यांचा अभिषेक चिंतन सोहळा आहे, सन्माननीय राज किशोर पापा मोदी साहेबांचं आगमन होतंय. वा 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 वा. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात डांगाडांग टकळ्या अंगात येत आहे का? वहिनी बसा की चांगलं दिसताव की, काय झालं? मेकअप करायला चाललंय त्या मागे. चलो रेडी. गेलेली लगेच पाठवा. हा तळ्यात तळ्यात. आता गेले वहिनी, जावा वहिनी. ते मोदी साहेब म्हणजे तुम्ही वहिनी करणार. हा सर काय इकडे इकडे. मस्के वहिनी आऊट झालेले आहेत.
नाही.
ह्या म्हणले की गेले,
नाही, आऊट नाही झाल्या त्या, आऊट नाही झाल्या.
मग कोण आऊट झाले?
तुम्ही
वहिनी लय वाईट वाटलं बाई. थांबा, सरळ करून ठेवलं, सरळ करून ठेवलं देत नाही. हा
नको आहे मला हे, खूप छान वाटलं.
बरं, कसं वाटलं? साहेबांना शुभेच्छा दिल्या का वाढदिवसाच्या?
देते ना आता आणखीन, देते आणखीन देते.
जावा किलोभर पेढे घेऊन या. हा फुल भांडकू दिले रे बिचारी. शेजारचा माणूस का नाही गपच राहत नसत. फुल भांडणं भांडणं. चलो रेडी. तळ्यात पुढं, मळ्यात आणि खळ्यात तिकडं.
माग.
आता मोदी साहेब ऐका पापा, आता मी पापा मोदी साहेबांना सांगतो, ह्यांचा उखाणा सगळ्यात भारी होता आणि ह्यांच्या उखाण्याबद्दल ह्यांना आपण बक्षीस दिलंय. ह्यांचा उखाणा खास तुमच्यासाठी वन्स मोर. हा अहो ज्यांनी कार्यक्रमाला एवढा खर्च केला त्यांना कळू द्या ना की कसला भारी उखाणा होता. हा राहुल नाव आहे ना त्यांचं, किती लक्षात ठेवलं बघा.
देवळीत देवळी देवळीत होतं केळ, केळ गेलं नासून, राहुल गेले थोबड वासून.
भारी हो आई बाई, फोटो काढून घरात लावा त्यांचा आणि दुपारी बघावा, सकाळी बी नको संध्याकाळी बी नको. ह्या ह्या उखाण्याला पैठणी द्यायला सांगितली मोदी साहेबांनी तुम्हाला. लगेच पैठणी देतो, थांबा एवढं तुम्ही आउट व्हा एकदा. ओके, तुम्हाला द्यायची पैठणी नको, तुम्हाला पिकअप फॉलला गुगल पेला पैसे टाकतो.
नाही.
चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेल्या बघ.
मला काय ढकललं?
ढकलायला लागले.
ढकलायला लागले त्या. हा, रेडी? तळ्यात.
अजून काय म्हणलंच नाही तुम्ही. सगळ्यात म्हणाला तळ्यात की लगेच पुढे जायला मागायला. आधीच तुम्ही सुरुवातच करायला लागलात आता.
बरं या पुढं वहिनी, या पण इकडं. केव्हा झालं आपलं जेवण?
एक वर्ष झालं.
केव्हा झालं? एक वर्ष झाले काय? जेवण विचारायचंय मला.
झाले सहा वाजता.
सहा वाजता झाले. काय घेऊन जायचं बक्षीस?
हा काय पण दे.
जर समजा तुम्हाला देवी प्रसन्न झाली, आता देवी प्रसन्न झाली आणि माग म्हटले काय मागचाल
आमच्या डोक्यावर तुझा हात ठेव, तेवढंच आम्हाला पाहिजे.
का? बर, तुम्ही आता पाय बरोबर मागे ठेवा, फक्त लक्ष ठेवा यांच्या भागात. रेडी? तळ्यात जावा. देवीनं हात ठेवला.
नाही ठेवलं इथं पायच आहे.
वहिनी तुम्ही जातो ह्याला मागणं पाठवतो सर का इकडं. ही पण बिचारी फुल भाडकुली आहे बरं का. लव्ह मॅरेज आहे का तुमचं?
नाही अरे,
अरेंज मॅरेज आहे. साहेब कुठं राहतात?
दत्तापूरला दिलेलं आहे, औरंगाबादला राहतो.
संभाजीनगर. ओके. हां, कसं लग्न कसं जमलं?
I think घरच्यांनी जमलं.
I think घरच्यांनी जमवलं. बरं. हां, बाकीच्याचे शेजारी जमवतात. हां, पुढं पुढं भांडणं होतात का?
नाही
कधीच नाही.
होतात कधी मध्ये
हां, मग मग ह्यांच्या घरी काय रोज मिलिटरीवाले असतात का भांडणं करायला? हां, मिटू मिटू हां मिटवून कोण घेतं? मिटवून
दोघं बी.
मला नाही वाटत तेच घेत असतील, खरं सांगा. आहे का नाही? बरोबर आहे. चेहरा इकडे या. चेहरा बघून सांगतो मी कोण कसं आहे. रेडी करायची सुरुवात? आता तुम्ही जाणार आहे. ओके. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही काय मुहूर्त काढणार आहेत का? जावा. हा, सरका इकडं. चलो रेडी? हा, तळ्यात. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. ए गेलेले पाठवा ना. ए चलो रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. कोण गेलं इकडे? हे गेल्या का?
पाय पाय टाकले.
एकच गेला का?
नाही नाही, तीन सगळे.
बरं असू दे, दोन्ही पण पाय घालूया. ओके. तुमचं काय म्हणले ना?
त्रिशा जाधव.
जाधव वहिनी. ह्यांना घालू आता. रेडी? मळ्यात तळ्यात. ऐका ना, दोन्ही एकदा टाका. तुम्ही उड्या अशा, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई, असं होतं. दोन्ही एकदाच टाका. चल रेडी? तळ्यात. चल. I, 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 I. काय गेलं का? या इथं बहिणीसारखा ना ड्रेस भारी घातला म्हणजे काय झालं? हा, ह्या पडणार आहेत. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
कसबे वहिनी काय होतंय? हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात गेल्या. कबड्डी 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 कबड्डी. सर इकडं. हा ह्या दोघी आता दोन दोन चष्मे घातले दोघींनी. हे तळ्यात आहे, हा हे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात, बरोबर? रेडी? तळ्यात, चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे नाही बरोबर. जाऊ. कोण कोण राहील अजून जायचं? आर्मीवाले वहिनी गेले नाही का अजून?
तुम्ही हे घातलं होतं की बस झालं की.
इकडे तुम्ही आऊट झाले की नाही?
नाही हो,
गेल्या वर्षी काय बक्षीस जिंकले होते?
तुम्ही बाहेर काढलं आणि कशाचं बक्षीस दिलं?
या बरं का? चल रेडी. तळ्यात.
मी रेडी नाही.
मी म्हणलं का तुम्हाला काय रेडी नाही तर नसू द्या. हा या पुढं. हा रेडी. असं का बरं? वहिनी इकडं सारखं. हा त्यांना तिकडे भीती वाटत होती. वहिनी असंच घाट नांदूर परळी वैजनाथ असं फिरून औंढा नागनाथ करून या. काय डेंजर आहे तो या. या इकडं. रेडी? तळ्या. चल रेडी. मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. हा चल रेडी. तळ्या. आता हे तो उभं राहून तुम्हाला घालून दाखवतो सगळीकडे. तुम्ही मध्ये उभं राहायचं नाही वहिनी, त्यांना घालवायचं. मी मध्ये आहे का तुमच्यापेक्षा लांब आहे आता? चल रेडी. तळ्या. चल रेडी. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. जाऊ वहिनी आता बस. चल रेडी. मळ्या. चल रेडी. तळ्या मळ्या तळ्या तळ्या. होय रेडी. तळ्या. सुधारलं रे बाबा, घाम काढला. वहिनी शिक्षण किती झालंय?
बारावी झाली.
आणि त्यांचं
तुमचं दहावी झाली.
हुशार कोण आहे ते का तुम्ही? तुम्ही कसं व्हावं, किती अवघड आहे. रेडी? तळ्या. चल रेडी. मळ्या तळ्या मळ्या मळ्या. जाऊ आता.
एक पाय गेला होता.
दुसरं काय उद्या यायचं का? या इकडे. हे दोन्ही पण पाय घालू आपण. रेडी? तळ्यात दोन्ही एकदाच टाकायचे. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ए! कशाला गेली बाई?
पडून द्यायचं होतं की तुम्हाला नाही पडले हे तालवाने घेऊन भांडण करायला पडू बापडेच द्या. काय झालं?
बॅलन्स
बॅलन्स गेला, रिचार्ज करून घ्या. माझं काय मोबाईलचं दुकान आहे का वहिनी? तुमचा डिस्प्ले जाणार आहे मोबाईलचा, ह्यांचा बॅ बॅलन्सच गेला.
प्रत्येक जण जिंकणार थोडीच आहे, कुणीतरी हारणार आहे, कुणीतरी जिंकणारच आहे.
लय हुशार आहेत तुम्ही बरं का.
हुशार असल्याशिवाय इथं उभी आहे का? हुशार असाय म्हणून उभी आहे तिथं.
हा ना, त्या कोपऱ्याहून इकडे आले ना म्हणून हुशार आहेत त्या. रेडी? तळ्यात चल रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात चल रेडी, मळ्यात मळ्यात. आता दोन्ही पाय टाकायचे, एक मागे एक पुढे टाकायचं नाही. रेडी? तळ्यात, नाही मी आवड देईन. तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हाय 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 हाय, अजून हाय म्हणते बिचारी गिजा. हा चल रेडी, तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या. One two three four.
ओ बचना ए हसीना हो मैं आ गया.